श्री गोरे राम मंदिर पर्णकुटी ट्रस्टतर्फे सहस्त्रदीपोत्सव भजन संध्या व महाप्रसाद मोठ्या उत्साहात संपन्न. श्री गोरे राम मंदिर पर्णकुटी ट्रस्टतर्फे सरत्या वर्षाला निरोप देत आणि नवीन वर्षाचे स्वागत करत सहस्त्रदीपोत्सव भजन संध्या व महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ पंचवटी यांनी भजन संध्येद्वारे भक्तिरसाची उधळण केली. कार्यक्रमादरम्यान सहस्त्रदीप उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आलाय. तसेच गोरे राम मंदिर ट्रस्टच्या जीर्णोद्धार समितीची स्थापना करून त्यांच्या सदस्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे कुमारी मायाताई काळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे निमित्त साधून होम हवन विधी पार पडला. यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये भाविकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. या कार्यक्रमामुळे भक्तांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून नवीन वर्षासाठी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी ट्रस्टचे महंत श्री राजा रामदासजी महाराज, नरहरी उगलमुगले, श्रीमंत महाराज बागल लातूरकर, अनिल आहेर, श्रीकांत गीते, चंद्रकांत चिंचोळे, ज्ञानेश्वर सुरासे आदी भाविक भक्त यावेळी उपस्थित होते. श्री गोरे राम मंदिर जीर्णोद्धार समितीच्या अध्यक्षपदी हरिभक्तपरायण श्री नरहरी श्रावण उगलमुगले तर सरचिटणीसपदी हरिभक्तपरायण श्रीमंत महाराज सीताराम बागल लातूरकर यांची नेमणूक करण्यात आली. तर समितीचे सदस्य म्हणून अनिल विश्वासराव आहेर, ज्ञानेश्वर शेषराव सुरासे, श्रीकांत केशव गीते, सुनील संपतराव घुमरे, संदीप पांडुरंग जोजारे, चंद्रकांत चिंचोळे, सुरेश गोपाळराव घुमरे यांची नियुक्ती करण्यात आली. तर कार्याध्यक्ष म्हणून समाजसेविका आणि व्यावसायिक म्हणून नावलौकिक मिळवलेल्या कुमारी माया निवृत्ती काळे यांची निवड करण्यात आली.
की परमेश्वर तुम्हाला भेटल्याशिवाय राहत नाही. प्रभू रामचंद्राच्या सहवासाने पुनीत पावन झालेल्या या मूळ स्थानाला ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला आले, त्यावेळेस चातुर्मास त्यांनी या जागेवरती काढला. परंतु ही जागा दुर्लक्षित आहे. या जागेचं पावित्र्य, या जागेचा महिमा हा लोकांपर्यंत पोहोचत नाही, कारण आज जो दिखता है वो बिकता है. योगायोगानं या जागेवरती आम्ही येऊन पोचलो. परमेश्वराची इच्छा असावी, परमेश्वराच्या आदेशानुसार.
अगदी चांगल्या आणि सात्विक विचाराचे सर्वजणांना मी खरं क्षमा मागते. मला यायला उशीर झाला. आज माझा वाढदिवस असल्या कारणाने सकाळपासून भरपूर कार्य.
गर्दी होती आणि विशेष करून मी पत्रकारांची सर्वांची मी स्वतः क्षमा मागते, कारण की मला भरपूर वेळ झाला.
कुटी मंदिर हे भविष्यातील या कुंभमेळ्याच्या वेळेस सुंदर वास्तू म्हणून, एक सुंदर मंदिर म्हणून जनतेसमोर यावं आणि ह्या कामात त्यांना मी हिंदू एकता आंदोलन पक्ष म्हणून आणि नाशिककर म्हणून त्यांना सदैव त्यांच्याबरोबर राहील, माझी त्यांना साथ राहील. सर्वांनी याच्यात तन मन धनाने मदत करावी अशी विनंती करतो.
आपका पूरा काम मंदिर का होगा कुंभ मेले से पहले पहले। ऐसा जब हमने शब्द सुना तो हमको बहुत आनंद हुआ और कुंभ मेले से पूर्व ये काम पूरा हो जाए ऐसी हमारी इच्छा है। तो उसके लिए हमने एक जीर्णोद्धार समिति बनाई हुई है, जिसमें हमने उगल मोरे साहब को और श्रीमन जी को पूरी व्यवस्था के लिए इनको जिम्मेदारी सौंपी है। और ऐसी हम आशा करते हैं कि भगवान श्री राम जी जल्दी से जल्दी ये पूर्ण जीर्णोद्धार का कार्य पूरा हो। आप हम सब मिलकर के इस पुनीत कार्य में एकत्रित होकर के इस कार्य को करें, ऐसी हमारी आप सभी से और समस्त नासिक वासियों से आशा है कि सब इस पुनीत कार्य में हमारा साथ दें और ये कुंभ मेले से पहले पहले कार्य पूरा हो जाए, ऐसी हमारी हार्दिक इच्छा है।